नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Dayanand Deomore आणि मी स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्र हो, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशा बाजूबद्दल बोलतोय ज्या बाजूबद्दल फारसं बोललं जात नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक्स तर सगळेच जण सांगतात, पण त्या टेक्निक्स वर्क का होत नाहीत याबद्दल आपण अतिशय खोलवर जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. तर आज आपण एका कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहोत आणि ती कॉन्सेप्ट आहे कोअर व्हायब्रेशन्स. मित्र हो, बऱ्याच वेळेला तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन समजावून घेत असताना एक उदाहरण ऐकलं असण्याची शक्यता आहे. ते म्हणजे आपल्या सगळ्यांकडे रेडिओ असतो आणि जेव्हा आपण रेडिओला एखादं स्टेशन ट्यून करतो तेव्हा त्या स्टेशनचे जे काही व्हायब्रेशन्स आहेत ते त्या रेडिओकडं आकर्षित होतात आणि त्या व्हायब्रेशनमध्ये जे काही आहे ते आपल्याला ऐकायला यायला सुरुवात होते. म्हणजेच एखादं स्टेशन लागण्यासाठी त्याची फ्रिक्वेन्सी ट्यून होणं हे गरजेचं असतं. याचा अर्थ जगातले सगळे स्टेशन्स बंद पडत नाहीत. आपण ज्या स्टेशनची रेडिओ ट्यून केलेला आहे ते स्टेशन आपल्या रेडिओला ऐकायला यायला सुरुवात होते. म्हणजे याचाच अर्थ पैसा हा जर विषय आपण घेतला तर पैशासंबंधित शून्य रुपयापासून अब्जावधी रुपयापर्यंतचे अनंत स्टेशन्स आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यातलं एक स्टेशन आपण लावलेलं आहे कारण त्याच्याशी आपण ट्यून झालेलो आहोत. अर्थात हे समजावून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं पुढचं पाऊल टाकायला लागेल. हे ट्युनिंग कुठं होतं, म्हणजे ॲक्च्युली जे अट्रॅक्शन असतं ते कुठं होतं, तर ते अट्रॅक्शन होतं कोअर व्हायब्रेशनमुळं. आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे व्हायब्रेशन्स आपल्या कळत न कळतपणे बाहेर पडतायत आणि त्याच प्रकारचे व्हायब्रेशन्स आपण आकर्षित करत आहोत. म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडमधून जर दहा हजार रुपये महिन्याचे व्हायब्रेशन्स बाहेर पडत असतील तर आपल्याकडं दहा हजार रुपये आपण आकर्षित करत असतो. त्यामुळं हे कोर व्हायब्रेशन्स जे असतात ते फार महत्त्वाचे आहेत. आपण आजपासून बोलणार आहोत हे कोर व्हायब्रेशन कसे तयार होतात, कारण जोपर्यंत तुम्हाला हे समजणार नाही की कोर व्हायब्रेशन कसे तयार होतात तोपर्यंत law of attraction ॲक्च्युली कसा वापरायचा हे तुमच्या लक्षात येणार नाही. तर बघूया कोर व्हायब्रेशन्स नक्की तयार कशामुळे होतात. आतापर्यंत आपण जो विषय बोललोय त्याच विषयाने मी याची सुरुवात करतोय. ते म्हणजे आपल्या आतमध्ये अनेक दिवसांपासून, आठवड्यांपासून, महिन्यांपासून किंवा वर्षानुवर्ष ज्या भावना पडून आहेत तर त्या भावना आपलं कोर व्हायब्रेशन ठरवत असतात. म्हणजे अर्थातच त्यांना आपलं व्यक्तिमत्व बनतं आणि त्या व्यक्तिमत्वामुळं आपण एक ठराविक व्हायब्रेशन या युनिव्हर्समध्ये प्रक्षेपित करत असतो. म्हणजे एखादी रागाची भावना, एखादी भीतीची भावना ही जर आपल्या आतमध्ये पडून असेल आणि ती जातच नसेल तर याचा अर्थ ती आपल्या कोर व्हायब्रेशनचा भाग झालेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये निरनिराळ्या गोष्टी आपण आकर्षित करत असतो. हे झालं थोडंसं ग्रॉस लेवलवरती. आता आपण थोडंसं या विषयाच्या डीपमध्ये जाऊया आणि सगळ्यात महत्त्वाचं कंट्रीब्युशन जे आहे या कोर व्हायब्रेशनमध्ये ते आहे आपल्या बालपणीचे व्हायब्रेशन्स किंवा बालपणीचं प्रोग्रामिंग. मित्र हो, वयाच्या सात वर्षापर्यंत कुठलीही व्यक्ती ही थीटा अवस्थेमध्ये असते आणि थीटा अवस्था ही हायली प्रोग्रामेबल अवस्था अशी मानली जाते. म्हणजे हिप्नॉटिस्ट ज्या अवस्थेचा वापर करून एखाद्या माणसाचं माइंड प्रोग्राम करू शकतात त्या अवस्थेमध्ये आपण सगळेजण वयाच्या सात वर्षापर्यंत होतो आणि सात वर्षापर्यंत आपल्याला काय काय सांगितलं गेलं, आपल्यावरती काय काय बिंबवलं गेलं हे आपल्या आतमध्येच पडून आहे. एक उदाहरण सांगतो. मध्यंतरी माझ्या वर्कशॉपमध्ये एक मुलगी आली होती आणि तिचा उजवा हात प्रचंड दुखत होता आणि तिला लक्षात येत नव्हतं की तो हात का दुखतोय. ती क्रेप बँडेज बांधून आली होती आणि त्यानंतर ज्या वेळेला ई एफ टी सेशन तिच्यावरती घेण्यात आलं त्यावेळेला अशी एक गोष्ट लक्षात आली जी तिला माहितीसुद्धा नव्हती. वयाच्या पाचव्या वर्षी एका व्यक्तीचा राग तिला आला होता. मी सगळी कारणं सांगू शकत नाही. तर त्या त्या व्यक्तीचा राग किंवा त्या व्यक्तीबद्दलची भीती ही वयाच्या पाच वर्षापासून तिनं आतमध्ये ठेवली होती आणि ती व्यक्ती जेव्हा जेव्हा समोर यायची तेव्हा तिला त्याला मारायची इच्छा व्हायची, पण ती मारू शकत नव्हती आणि त्यामुळं ते सर्व इमोशन्स तिच्या हातामध्ये स्टोअर्ड होते. अर्थात उजव्या बाजूचा हात म्हणजे पुरुष तत्व, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर वयाच्या पाचव्या वर्षी तिला जो राग आला असेल, भीती वाटली असेल किंवा जे काही इमोशन त्या व्यक्तीबद्दल आले असतील तर ते इमोशन्स तिच्या हातामध्ये स्टोअर्ड होते, म्हणजेच ते तिच्या कोर व्हायब्रेशनचा भाग होते. म्हणजे समजा तुम्हाला लहानपणी म्हटलं गेलं असेल वारंवार की तू वेंधळा आहेस, तू गाढव आहेस, तुला हिशोबातलं काही कळत नाही, तुला पैशाचं काही कळत नाही. अर्थात वयाच्या सात वर्षापर्यंत पैशाबद्दल तुम्हाला पर्सनली बोलण्याची शक्यता कमी आहे, पण आजूबाजूला बोललेलं तुम्ही ऐकलं असेल की पैसा असा सहजासहजी मिळत नाही, पैशासाठी भरपूर कष्ट करावे लागतात. या गोष्टी आपल्या मनावरती अशा प्रकारे बिंबवल्या गेलेल्या असतात की त्या आपल्या कोर व्हायब्रेशनचा भाग होतात. ज्या ज्या वेळेला रिलेशनशिपचे प्रॉब्लेम घेऊन लोक माझ्यापर्यंत येतात त्यावेळी माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा असतो, तुमच्या आई वडिलांमधलं रिलेशन कसं होतं?
मित्र हो, जर एखाद्या मुलानं आई वडिलांमध्ये लहानपणापासून भांडणं बघत असतील, त्यांच्यामध्ये विषारी रिलेशनशिप्स असतील, तर त्या मुलाला तेच खरं वाटायला लागतं. त्या मुलाला त्याच्याबद्दल कटुता निर्माण होते आणि कदाचित मोठं झाल्यानंतर किंवा तो त्याचे जेव्हा नातेसंबंध तयार होतात त्यावेळेला तो त्याच्या नातेसंबंधांमध्ये तेच व्हायब्रेशन्स घेऊन येतो आणि त्याला सुद्धा प्रॉब्लेम असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे वयाच्या सात वर्षापर्यंत मुलगा काय ऐकतो, काय बघतो या गोष्टीसुद्धा फार मॅटर करतात. म्हणजे रिसेंटली एक केस माझ्याकडे आली होती ज्यांना उजव्या कानाचा प्रॉब्लेम होता आणि उजव्या कानामध्ये कंटिन्युअसली त्यांना एक प्रकारचा आवाज येत होता. त्यावेळी मी त्यांना विचारलं की तुमचे वडील तुमच्याबरोबर कसे वागतात? तर लहानपणापासून त्यांचे वडील त्या व्यक्तीवरती ओरडायचे आणि एखादी व्यक्ती जर ओरडत असेल आणि ते तुम्हाला ऐकायचं नसेल तर तुमचे कान प्रॉब्लेम द्यायला सुरुवात करतात आणि उजव्या बाजूचा कान म्हणून मी वडिलांबद्दल प्रश्न विचारला तर साहजिकच त्यांचं वडिलांबरोबरचं रिलेशन चांगलं नव्हतं. त्यामुळं सगळ्यात पहिली गोष्ट त्यांना ही करणं गरजेचं होतं की वडिलांना माफ करणं. तर मित्र हो, वयाच्या सात वर्षापर्यंत तुम्हाला काय काय प्रोग्राम केलं गेलेलं आहे. आपलं मन टिश्यू पेपर प्रमाण होतं आणि त्यावेळी आपण काय काय टिपून घेतलंय कदाचित बऱ्याच गोष्टी आपल्याला माहितीसुद्धा नाही आहेत. एखादं म्युझिक ऐकल्यानंतर विनाकारण आपल्याला सॅड वाटतं, एखादा आवाज ऐकल्यानंतर आपल्याला भीती वाटायला चालू होते, त्याच्या मागची कारणं कदाचित आपल्या बालपणात असण्याची दाट शक्यता आहे. तर चाइल्डहूड प्रोग्रामिंग हे फार जबरदस्त असतं आणि ते फार डीप रूटेड असतं. कसं काढून टाकायचं आहे हे चाइल्डहूड प्रोग्रामिंग, त्याच्याबद्दलच्या मेथड्सबद्दल मी नंतर बोलणार आहे. याच्यानंतरचा भाग जो आहे तो आहे ओळखायचं कसं आणि त्यानंतर काढून कसं टाकायचं, हा सगळंच मी कव्हर करणार आहे. तर आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपलं core vibration तयार होण्यासाठी आपलं चाइल्डहूड प्रोग्रामिंग हे फार महत्त्वाचं असतं. आता दुसऱ्या फॅक्टरकडे येऊया. दुसरा फॅक्टर आहे belief system. आता भावनांच्या पुढे जाऊन आपल्या धारणा काय काय झालेल्या आहेत, आपला कोणत्या गोष्टींवर विश्वास आहे, त्या गोष्टींना म्हटलं जातं धारणा. म्हणून मी नेहमी सांगतो, जे विचार आपण वारंवार विश्वासाने आणि श्रद्धेने करतो त्या विश्वासामुळं आपल्या आयुष्यामध्ये घटना घडतात. म्हणजेच त्या धारणा आपल्या मनामध्ये जर घट्ट रुतून बसल्या असतील तर आपल्याला प्रॉब्लेम असण्याची दाट शक्यता आहे.
आता या धारणा दोन प्रकारच्या असतात. सगळ्यात पहिल्या प्रकारच्या धारणा असतात त्या आपण स्वतःहून तयार केलेल्या स्वतःच्या अनुभवातून, आणि दुसऱ्या प्रकारच्या धारणा असतात इतर लोकांकडून ऐकून आपल्या तयार झालेल्या. म्हणजे समजा एखाद्या मुलाला एखाद्या एक्झाममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला तर तो स्वतःला सांगायला लागतो की मला परीक्षेला बसल्यानंतर आठवत नाही, आणि त्याची ही धारणा त्याच्या कोर व्हायब्रेशनचा भाग होते आणि त्याला खरोखरच सगळं येत असून सुद्धा एक्झाममध्ये आठवत नाही. जर एखाद्याला वाटत असेल की मी जो अभ्यास करतो त्यातले प्रश्न येत नाहीत, मी जे प्रश्न सोडून देतो तेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात, ही धारणा त्यानं स्वतःच्या अनुभवातून निर्माण केलेली असते आणि वारंवार त्याचा विचार करून त्याच प्रकारचे कोर व्हायब्रेशन त्याचे झालेले असतात आणि ते तो प्रक्षेपित करत असतो. पैशाबद्दल पण असंच आहे. लहानपणी तुम्हाला जर सांगितलं गेलं असेल, म्हणजे सात वर्षानंतर तुला हिशोब येत नाही, पैशाच्या बाबतीत वेंधळा आहेस तू, किंवा पैसे झाडाला लागत नाहीत, पैसा मिळवणं एवढं सहज साध्य नाही आहे, या गोष्टी त्याच्या पर्सनल व्हायब्रेशनचा किंवा पर्सनल belief सिस्टमचा भाग बनतात. Belief system he law of अट्रॅक्शनमधली एक सगळ्यात मोठी बाब आहे. ज्या प्रकारच्या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवता त्याच विश्वासाने आपल्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात. म्हणून मी असंही सांगतो की जर एखाद्या साधू बैराग्याने दिलेला अंगारा तुम्ही विश्वासाने घेतलात की मी यानं बरा होणार आहे, तरी सुद्धा आपण बरे होतो, ते याच कारणामुळं. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या अनुभवातून कुठले कुठले बिलीफ्स निर्माण केलेत, कुठल्या धारणा निर्माण केलेत, थोडासा विचार करा आणि त्यांना लिहून काढण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी काय करायचं आहे हे आपण नंतर बघणार आहोत. आणि दुसऱ्या प्रकारच्या धारणा असतात ते म्हणजे दुसऱ्यांनी आपल्याला सांगितल्यामुळं आपल्याला पटलेल्या. म्हणजे दुसरी एखादी व्यक्ती सांगत असते की आयुष्य प्रचंड खडतर आहे, म्हणजे आयुष्यामध्ये सुख कमी आहे, दुःख प्रचंड आहे, असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर आपण त्याच्याशी पटकन कनेक्ट होतो आणि आपल्याला तो विचार पटतो आणि आपण ती धारणा धारण करतो आणि आपल्यातून पण त्याच प्रकारचे व्हायब्रेशन्स बाहेर पडायला लागतात की जीवन हे खडतर आहे, पैसा मिळवण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. हे सुद्धा असंच एक दुसऱ्यांनी आपल्या आतमध्ये पेरलेलं एक वचन आहे किंवा ही एक धारणा आहे. किंवा अशा मी अनेक धारणा तुम्हाला सांगू शकेन ज्या पैशाबद्दल आहेत. पैशापेक्षा माणुसकी श्रेष्ठ आहे, माणसानं पैसा पैसा करू नये, माणसानं माणसं जोडावीत, ही एक प्रचंड खोटी अशी धारणा आपल्या आतमध्ये रुजवली गेलेली आहे. हे किंवा ते असा बायनरी विचार करायला आपल्याला शिकवले गेले. पैसा आणि माणुसकी दोन्ही श्रेष्ठ आहेत.
याच्यापेक्षा ते श्रेष्ठ आहे असं नाही. किंवा अंथरूण पाहून पाय पसरावे असं कुणीतरी सांगितलेलं असतं. पण आपण असं कधी म्हणतो का की माझे जेवढे पाय आहेत तेवढं मी अंथरूण विकत घेईन? नाही म्हणत आपण. किंवा बदला घेण्याची भावना ही व्हॅलिड असते ते आपल्याला पिक्चरमधून सांगितलं जात असतं आणि आपल्याला ती भावना व्हॅलिड वाटायला लागते, ती खरी वाटायला लागते. तुम्ही खरोखर विचार करून बघा ती भावना किती खरी आहे. तर मित्र हो, सुरुवातीला काही गोष्टी तुम्हाला पटणार नाहीत किंवा काही गोष्टी तुम्हाला पटायला जड जातील, पण दुसऱ्यांनी आपल्याला सांगितल्यामुळं आपल्या अशा अनेक धारणा बनलेल्या असतात की ज्या धारणा आपल्या कोर व्हायब्रेशनचा भाग बनलेल्या असतात. एक असा आपण इमॅजिन करूया, कोर व्हायब्रेशन नावाचा एक असा बॉल आहे ज्याच्यात तुमच्या सगळ्या भावना आहेत, ज्या अनेक वर्षांपासून पडलेल्या आहेत, अनेक दिवसांपासून पडलेल्या आहेत, आणि त्याच बॉलमध्ये लहानपणापासूनच्या आठवणी आहेत, कुणाबद्दलचा राग आहे, कुणाबद्दलची भीती आहे, आणि त्यानंतर इतर लोकांनी तुम्हाला सांगितलेले विचार, तुम्ही स्वतः स्वतःबद्दल केलेले विचार हे त्याच्यामध्ये असे कैद केलेले आहेत किंवा त्यांनी तो बॉल बनलेला आहे आणि तो सहजासहजी फुटत नाही आहे, त्याला क्रिस्टलाइज्ड बॉल झालेला आहे तो, त्याला थॉट क्रिस्टल्स असं असंच म्हटलं जातं. तर आणि त्यातून व्हायब्रेशन्स बाहेर पडतायत आणि त्याच प्रकारच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत. आणि मित्रांनो, जर कोर व्हायब्रेशन्स तुमच्या इच्छेला मॅच होत नसतील तर तुमच्या आयुष्यामध्ये ती गोष्ट घडणं अवघड आहे. म्हणून आपण पुढच्या एपिसोडमध्ये आणखीन काही फॅक्टर्स बघणार आहोत की ज्यांनी कोर व्हायब्रेशन्स तयार होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये घटना घडतात. तर मित्र हो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला यामध्ये काही नवीन समजलं का? समजलं असेल तर इतरांना सुद्धा या नवीन गोष्टी समजावून घ्यायला मदत करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जे याच्या पुढचं नॉलेज तुम्हाला मिळणार आहे ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर माझं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कळेल की माझा व्हिडिओ आलेला आहे. तर मित्र हो, हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा, कारण पॉझिटिव्हिटी शेअर केली की तुमची पॉझिटिव्हिटी वाढते. म्हणून शेअर करण्यामध्ये अजिबात कंजूषपणा करू नका. आणि आज इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.